नमस्कार नमस्कार, बोला.
आज आहे 10 सप्टेंबर
हो, बोला ना.
आणि 10 सप्टेंबरचा सविस्तर अंदाज कसा राहणार आणि 11 सप्टेंबरचा कसा राहणार याबद्दल सविस्तर माहिती द्या तुम्ही शेतकऱ्यांना. आणि
हं, हं.
पुढील म्हणजे आता तुम्ही सांगितलं होतं की मागच्या व्हिडिओमध्ये की पाऊस विश्रांती देणार, पण विश्रांतीमध्ये बी ढगाळ वातावरण होणार की नाही होणार त्या संदर्भात शेतकऱ्यांना सविस्तर आढावा द्या.
कसं आहे, कालची पाहिली आपण गरमी पाहिली, जालन्यामधली गरमी पाहिली 9 सप्टेंबरची.
हां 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 बरोबर.
त्या ठिकाणी काय काय ठिकाणी त्यामध्ये पाऊस बरसला आहे.
हां
त्यामुळे आज त्याच्या उलट होणार आहे. गरमी होईल पण जरा उशिरा होईल, दिवस मावळता होईल किंवा दुपारनंतर होईल आणि त्यामुळे उशिरा थोडा पाऊस काय काय ठिकाणी बरसायला सुरुवात होईल.
हां
पण कालची सारखी कंडिशन आज 10 सप्टेंबरला नाही.
हां
मग आता याच्यापेक्षा एक कमी वातावरण होईल का? शेतकऱ्यांना प्रश्न पडतोय की एखाद दिवस पाऊस नाही आला किंवा असं वाटतं की वातावरण उघडतं की काय,
हां हां
पण असं नाही. परत 11 सप्टेंबरला परत वातावरण पुन्हा डबल वाढतंय.
हां
तर तो भाग आहे विदर्भातला सगळ्या जिल्ह्यांना मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. आता सगळ्या जिल्ह्यांना पाऊस होणार आहे म्हटल्यानंतर किती टक्के होणार आहे हा एक प्रश्न पडतोय.
हां हां बरोबर आहे.
तर हा फक्त 10-5 10-5 प्रत्येक तालुक्यातल्या 10-5 गावांना 10-5 गावांना ही कंडिशन पाहायला मिळणार आहे.
हां
आभाळी खूप वाढणार आहे. विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांची ही कंडिशन आहे. आता मग खानदेशचा परिसर कसा राहील, तर खानदेशमध्येही जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये स्थानिक वातावरण आणि गरमीचं प्रचंड प्रमाणात वाढ होऊन देखील दुपारनंतर पाऊस सक्रिय होणार आहे. विषय संपला आता खानदेश आणि विदर्भाचा.
हां बरोबर.
आता प्रश्न राहिला आहे मराठवाड्याचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा. तर मराठवाड्यातली आजची कंडिशन 10 सप्टेंबरची ही वारे जोराने वाहतील आणि ते थंड वाहतील 12-1 वाजेपर्यंत आणि दुपारनंतर थोडी गरमी जाणवेल आणि मोजक्या ठिकाणी पाऊस सुरू होईल.
हां बरोबर. हां
कालच्यासारखी कंडिशन नाही आहे. तर आता पश्चिम महाराष्ट्राची कंडिशन बघायला गेली त्यापूर्वी आपण आज 11 सप्टेंबरची विदर्भ मराठवाड्याची कंडिशन सांगितली आहे. तर मराठवाड्यातही सेम विदर्भासारखी कंडिशन आहे. हिंगोली तुमचा परिसर, नांदेड परिसर, जालना, परभणी परिसरातही स्थानिक वातावरणाचा पाऊस उद्या 11 सप्टेंबरलाही आहे.
हां
त्यानंतर सेम कंडिशनमध्ये बघायला गेलं तर सोलापूर, सांगली, सातारा त्यांना मोठा नाही आहे पण स्थानिक वातावरणाचा पाऊस देखील यांना पडू शकतो.
हां हां
आता तुमचा मेन प्रश्न होता हा उघाड मिळते.
हां हां बरोबर आहे.
उघाडे बाबतीत सगळ्याकडनंच हा मेसेज आलेला आहे, सगळ्याकडनंच मिळाला आहे.
हां
पण ही उघाड कशी राहणार आहे हा देखील शेतकऱ्यांना मेन प्रश्न पडलेला आहे. आणि उघाड म्हटल्यानंतर सगळेजण थोडंसं असावधान राहतात, सावधान राहत नाही आहे.
हां बरोबर.
तर या काळामध्ये शेतकऱ्यांना सावधानतेचा इशारा देणार आहे. म्हणजे ज्यावेळेस 14-15 तारखेला जेव्हा वातावरण मोकळीक मिळेल, 100% मोकळीक मिळणार आहे, पण ही 100% मोडणार नाही आहे.
हां
काही ठिकाणी गरमीची लेवल जर अधिक वाढली तरी ढगांची गर्दी असल्यामुळे एक दोन ठिकाणी 10-5 ठिकाणी 5% कव्हरिंग असणारं वातावरण बनणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी कामं करायची, कामं व्यवस्थित ठेवायची सुद्धा. माल काढला असेल तर असा उघड्यावरती राहू द्या, पण ज्यावेळेस तुमचा माल गोळा केलेला असेल काही ठिकाणी शेतकऱ्यांनी दिवस मावळता किंवा 4-5 वाजता पश्चिम किंवा उत्तर भागाकडनं ढगांची जर फळी निघली असेल तर या शेतकऱ्यांनी ते झाकून ठेवावं लागणार आहे.
हां हां
कारण की काही मोजक्या भागामध्ये सोयाबीन काढायला आलेले आहेत ह्या 2-4 दिवसामध्ये, एकच काढायला आठवड्यामध्ये उगा 10-5% सोयाबीन आले काढायला, जास्त काही नाही आलेले आहे.
हां.
तर अशा शेतकऱ्यांनी निष्काळजीपणा करायला चालणार नाही.
हां, बरोबर आहे.
तुम्ही जर काढून सोंगणी केली आणि गोळा नसेल केली तर ते उघड्यावरती चालेल तुम्हाला 5-6 दिवस, कारण की शेतोळ्याला ते वाळतील सुद्धा.
हां.
लागोपाठ लागोपाठ ही कंडिशन नाही आहे 15पासून पुढे किंवा 19पर्यंत.
हां, हां.
पण ह्या काळामध्ये गंजी घातली असेल मोठी तर ती गंजी तुम्हाला झाकून ठेवावीच लागणार आहे. अक्षरशः शेतकरी झाकतो सुद्धा. आता सगळ्यात मेन पॉईंट आहे परतीच्या प्रवासाचा ठाकरे सर.
हो, बरोबर आहे. हां. हां, हां.
तर परतीचा प्रवास जो आहे तो 19 तारखेला सक्रिय होतोय आणि 20 तारखेला सुरुवात करतोय. त्याचा सगळ्यात मोठा रडार जो आहे तो पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याला सगळ्यात अगोदर तो झोडपणार आहे.
हां.
तर झोडपण्याची तारीख आहे 21 आणि 22 सप्टेंबर. आणि याच कारणास्तव पुन्हा खानदेशाकडे देखील आपला प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सगळ्या जिल्ह्यांनी थोडंसं सतर्क राहायला हरकत नाही आहे.
हां, बरोबर आहे सर.
हो,
तर सर हे तुम्ही सांगितले 10 तारखेला आणि 11 तारखेला पाऊस राहणार, पण हा पाऊस जोरदार राहणार का मध्यम स्वरूपाचा राहणार?
बरोबर, राईट प्रश्न आहे. तर आता उद्याचा जे 11 सप्टेंबरचा पाऊस आहे, आजची कंडिशन थोडी नॉर्मल आहे, पडेल एक दोन ठिकाणी चांगला पडेल, कालच्यासारखं सिस्टम नाही आहे, परवाच्यासारखं सिस्टम आज आहे.
हां. हां.
तर शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा सल्ला असा असेल की ज्या अर्थी तुमच्या भागांमध्ये वारे जोराने वाहतात, थंड पद्धतीने वाहतात, त्या दिवशी पाऊस कमी असतो, त्या दिवशी जोर देखील कमी असतो. हे शेतकऱ्यांना स्थानिक वातावरणाचा आता अभ्यास झालेला आहे. तर आता मेन म्हणजे 11 सप्टेंबरला काय होणार आहे, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, जालनाचाही आणि छत्रपती संभाजीनगरचाही परिसर, काही परिसर असेल, सर्वदूर नाही आहे, या भागांमध्ये आणि पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना, हिंगोली संकट या भागातल्या जिल्ह्यांना वातावरण गरमीचं राहणार आहे.
हां, बरोबर. हां, हां. हं.
गरमीचं राहिल्यामुळे ढगांची निर्मिती अधिक प्रमाणात बनणार आहे आणि धुरकट धुरकट बाष्प धुळीयुक्त वातावरण असणार आहे, ज्यामध्ये ढगा आणि धुरकट वातावरण पाहायला मिळणार आहे.
हं.
यामध्ये मुसळधार सरी देखील बरसू शकतात बऱ्याच ठिकाणी आणि मेघगर्जनेचे प्रकार देखील आढळू शकतात. पाऊस हा 55 ते 60% कव्हरिंग एरियाचा आहे, त्यामुळे बरेचसे भाग तो सोडू शकतो, पण बरेचसे भाग घेण्याची त्याची ताकद देखील आहे.
हां.
50-50 भागवला जरी म्हणला तरी चालतोय, 50-50%.
हां, हां. आणि सर सोयाबीन काढणी वेळेस पाऊस कसा राहणार म्हणजे समोरच्या महिन्यामध्ये?
समोरचा महिना म्हणजे आता सप्टेंबरचा तुम्हाला समजलं की 20-21च्या काळामध्ये पाऊस परतीचा सुरुवात करतोय आणि एक 25पर्यंत किंवा 26पर्यंतची मजल जास्त प्रमाणात आहे.
हो. हां, हां.
म्हणजे एक नाशिकपर्यंत सुद्धा मजल आहे, नगरपर्यंतची मजल आहे आणि वाऱ्याने जर दिशा आणखीन बदलली तर सोलापूर, सांगली, सातारा परिसरात सुद्धा हा मुसळधार बरसणार आहे परतीचा हा पहिला टप्पा.
हां. हां.
पण या टप्प्यामध्ये हे LP condition area संपल्याच्या नंतर संपणार आहे, 5-6 दिवसाची मजल आहे, म्हणजे एक आठवडाभर धरूया तर 27पासून किंवा 26पासून हा उघडणार पण आहे.
हां. हां.
आणि ही जी उघड आहे हा गोल्डन चान्स म्हणूयात, कारण की हा सुवर्णसंधी आहे. याच काळामध्ये शेतकऱ्यांच्या सगळ्यांच्या सोयाबीनी काढायला येणार आहेत.
हां, बरोबर आहे.
हां.
उगा 10-5% राहतील मागे.
हो.
तर सप्टेंबरची शेवट हे 4 दिवस आणि ऑक्टोबरचे सुरुवातीचे 4-5 दिवस म्हणजे 6, 7, 8 किंवा 9 दिवसाचा कालावधी शेतकऱ्यांना एक सुवर्ण संधीसाठी असणार आहे आणि तो कालावधीमध्ये सगळ्यांनी सोयाबीन काढायला सुरुवात केली तरी हरकत नाही आहे.
हां.
पण एक अशी अट आहे की याच्यामध्ये काही जिल्ह्यांना सुद्धा पाऊस कंटिन्यू राहणार आहे.
हां.
तर त्या जिल्ह्यांची माहिती अद्यापही मॉडेलवरती किंवा आपल्या कॅन्सिप रडारवरती अजूनही सेव्ह नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अजूनही खरं ही टाईम खूप लांब आहे. अजून सोयाबीन काढणीचा वेळ अजून जवळपास 15 ते 20 दिवस बाकी आहे.
हां, बरोबर.
त्यामुळे जशी जसा हा पहिला टप्पा संपायला सुरुवात होईल आणि ते विश्रांतीचा 22-23 काळाला परतीचा प्रवास सुरू होईल, त्यावेळेस तुम्हाला याचं प्रेडिक्शन आपण देऊन टाकूयात.
हां, हां. Okay, okay. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.